अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील Sadguru multistate cooperative urban credit society limited, सर्वसामान्यांचा आर्थिक किल्ला, प्रगतीचा मजबूत आधार म्हणजे Sadguru multistate cooperative urban credit society. केंद्रीय register of cooperative society, Bharat सरकार मान्यता प्राप्त संस्था. पारदर्शक व्यवहार आणि जलद सेवा, सभासदांना आकर्षक लाभांश, आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित सेवा, सुरक्षित व आकर्षक ठेवीचा परतावा, मुदत ठेवीला दहा टक्केपर्यंत व्याजदर, कर्ज योजना, तुमच्या सोप्या अटी व जलद प्रक्रिया. Sadguru multistate cooperative urban credit society limited, बाजारतळ, कर्जत. संपर्क झिरो चोवीस एकोणनव्वद दोनशे बावीस पाचशे सत्याहत्तर. तुमच्या प्रगतीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. Sadguru multistate cooperative urban credit society limited, बाजारतळ, कर्जत. राशीन येथील जगदंबा विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होत आहे. आरोग्यापासून अनेक गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. या पार्श्वभूमीवर बहुजन समाज पार्टीच्या वतीनं जिल्हा प्रभारी दत्तात्रय सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली कर्जत पंचायत समितीच्या कार्याबाहेर आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये जिल्हा प्रभारी दत्तात्रय सोनवणे, कर्जत जामखेड विधानसभा अध्यक्ष रवी भोसले, उपाध्यक्ष अजय केंदळे, प्राध्यापक विजय कुमार साळवे, भालचंद्र मदने, महिला आघाडीच्या तालुकाध्यक्ष अलका कदम हे सहभागी झाले होते. ऐकूया काय म्हणाले आंदोलक.
अण्णा भाऊराव पाटलांनी राशीनमध्ये शाळा सुरू केली. ते गोरगरिबांची मुलं शिकावीत, त्यांच्या घरामधला अंधार दूर होईल, शिक शिकतील, डॉक्टर होतील, इंजिनियर होतील, या उद्देशानं ही शाळा सुरू झाली. परंतु वीस गुंठ्यामध्ये शाळा सुरू झाली छप्पन साली. अजून त्या वीस गुंठ्यामध्येच आज दोन हजार विद्यार्थी शाळेत शिक्षण घेत आहेत. सत्तर टक्के विद्यार्थी दीनदलितांचे आहेत. या विद्यार्थ्यांना शालेय भोजनासाठी जागा नाही, उतरसाठी जागा नाही, संडाससाठी जागा नाही, शौचालय उघड्यावरती मुलं शौचा करतात, उघड्यावरती लघवी करतात. जे मैदान आहे त्या मैदानामध्ये त्यांना खेळण्यासाठी जागा नाही. त्या मैदानामध्ये सर्व विद्यार्थ्यांच्या सायकली आहेत, कर्मचाऱ्यांच्या कार आहेत. विद्यार्थी तिथं पोलीस भरती कसा व्हायचा, मुलं कशी खेळायची, मुलांचा सर्वांगीण विकास कसा व्हायचा, अशा पद्धतीचं विदारक चित्र शाळेमध्ये आपल्याला आज पाहायला भेटतं आहे. या शाळेमध्ये जेथे शालेय भोजन आहाराची खिचडी शिजवली जाते त्याच ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांचे शौचालयाची घाण येऊन पडते. विद्यार्थ्यांचं आरोग्य अतिशय धोक्यामध्ये आलेलं आहे आणि आलेले मुख्याध्यापक अतिशय उदासीन आहेत. मी नवीन नवीन म्हणून त्यांनी आतापर्यंत हेच उत्तरं दिलेत. अध्यक्षांच्या प्रश्नाला उत्तर देताना ते सांगतात, तुम्ही मला धमकी देता की काय, अशा अशा प्रकारचं चित्र आपल्याला शाळेमध्ये पाहायला भेटतं आणि यांना कुणाचीही भीती वाटत नाही. कधी आले कधी गेले तरी त्यांना त्याचं काही नाही. शाळेच्या गेटच्या समोर एक फार मोठा गटारीचा खड्डा, त्यामध्ये विद्यार्थी जर पडला तर शून्य मिनिटामध्ये विद्यार्थी मरू शकतो, असा प्रकारचा तो धोकादायक खड्डा हे शाळा बुजवू शकत नाही. शाळेच्या अवतीभोवती मटणाची चिकनची दुकानं, त्यामुळं डुकरं कुत्री शाळेमध्ये येऊन ते हाडकं चघळतात. अतिशय दुरावस्था या शाळेची झालेली आहे. या पुढचं चित्रण आमचे अध्यक्ष सांगतील.
जगदंबा विद्यालयामध्ये जे वार्षिक दोन हजार आणि तीन हजार फी घेतले जाते त्याची कसलीच पावती नाही आहे. आणि हे गेल्या पाच ते दहा वर्षापासून ही फी घेतात. फी घेतल्यानंतर कसलीही पावती दिल्या जात नाही आहे. आणि सरांना जर आम्ही विचारलं बुवा हे पावती हे पैसे तुम्ही कशासाठी घेतात, तर ते म्हणतात की आम्ही हे शाळेचे काम, कलर काम हे कशावर करायचे. त्याच्यानंतर तिथं शौचालय आहे, शौचालय दुर्गंधीयुक्त आहे. त्याच्यानंतर खिचडी भातचं जे हे आहे किचन आहे, त्या किचनमध्ये सुद्धा भरपूर घाण आहे. आणि किचनची जर अवस्था पाहिली तर आमचं चौ चोवीस तारखेचं पत्र होतं. चोवीस तारखेच्या पत्रानंतर मॅडम एक दोन दिवसा उपोषण आल्यानंतर मॅडम तिथे गट विकास अधिकारी साहेबांनी लावले. ते विकास मॅडम आल्यानंतर आम्हाला बिगर विचारता त्यांनी त्याची पाहणी केली आणि पाहणी करताना आम्हाला त्यांनी फोन देखील केलेला नाही कसलाच. त्यांनी अहवालामध्ये आज उपोषणाला बसल्यानंतर आम्हाला अहवाल सादर केलेला आहे. त्या अहवालामध्ये त्यांनी स्वतःच म्हणजे काय अहवाल द्यायचा ते स्वतः त्यांनी लिहून दिलेला आहे इथं. आणि त्याच्यानंतर मॅडमने आम्हाला सांगतात की बाबा तुम्ही उपस्थित नव्हते तिथं राशीनला, त्याच्यामुळे आम्ही इथं अहवाल दिलेला आहे. आणि शाळेच्या शेजारी जे हा जगदंबा विद्यालयाचा विषय सोडा, जिल्हा परिषदेची जी शाळा आहे मराठी शाळा, मराठी शाळेच्या शेजारी गॅसचे गोडाऊन आहेत. त्याच्यानंतर तिथं पानटपरी आहे, तिथं गुटखे विक्री विक्री केला जातो. त्याच्यानंतर दारू विकली विकल्या जाते. असे बरेचसे प्रश्न जिल्हा परिषद शाळेचे बी आहेत, तेच देखील मार्गी लावावे.
त्यातील विद्यार्थ्यांचे अतिशय बिकट अवस्था चालू आहे. जीवघेणे प्रवास, शाळेच्या समोर अतिक्रमण, मुलांच्या खिचडी भात जे बनवतात त्याचे जे कर्मचारी आहेत ते सांडपाणी लांब न नेऊन टाकता तिथल्या तिथंच लवंडून देतात. त्याचेच व जी घाण होती तिथेच मुले उभा राहून ती भात घेतात. सगळी म्हणजे एकदम दुर् दुर्दैवी अवस्था त्या मुलांची चाललेली आहे आत्ता सध्याला. हाच प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण की मुलांच्या जर आरोग्यात बिघड झाला तर मुलं शाळेत येणार कशी, आणि ते जर शाळेत नाही आले तर मग त्यांचं शिक्षण पुढचं घेणार कशी? हीच आमची सगळ्यात महत्त्वाची मोठी समस्या आहे.
बोलू का? जिल्हा परिषद मराठी शाळा या ठि या ठिकाणी जवळजवळ एक हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि तिथं दोन शाळा आहेत, एक कन्या शाळा आणि एक मुलांची शाळा. या कन्या शाळेची आणि मुलांच्या शाळेचे शौचालय अतिशय दयनीय अवस्थेमध्ये आहेत. त्यांना कुठलाही निधी दिला जात नाही दुरुस्त करायला आणि त्यांचं जो शौचालयाचं जे पाणी आहे ते पाणी जाण्यासाठी जो जी P W D drainage pipeline आहे त्या ड्रेनेज पाईपलाईनला अतिक्रमणानं वेढलेलं आहे. त्यामुळं त्यांना ते पलीकडं पाईप जाण्यास जागा नसल्यामुळं ते अतिक्रमण हटवणं अतिशय गरजेचं आहे. हट अतिक्रमण जर नाही हटवलं तर ते सर्व घाण पाणी, सर्व शौचा त्याच परिसरामध्ये कुजून त्याची दुर्गंधी आज सुटून त्याचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. एक हजार जवळजवळ शंभर दोनशे गॅसच्या टाक्यांचं गोडाऊन तिथं आहे, त्याचा कधी पण स्फोट होऊ स्फोट होऊ शकतो, विद्यार्थ्यांची जीवितहानी होऊ शकते. आणि जे पावसाचं पाणी पडतं ते पाणी जायला पण कुठली सुविधा तिथं उपलब्ध नाही अतिक्रमणमुळं. त्यामुळे शाळेच्या भोवतालचं जे अतिक्रमण आहे ते हटवणं अत्यंत गरजेचं आहे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.